मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रमांतर्गत राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शेतात जाऊन बळीराजासाठी विशेष प्रयत्नांमध्ये सहभागी झाले. यावेळी त्यांनी वाफ्यामध्ये भात रोपांची लागण केली आणि शेताच्या कामांसाठी रोटर वापरून कामं केली. यावेळी बांधावर बसून झुणका भाकरी खाताना शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी शेतात जाऊन रोटर चालवली. रोटरनं शेतात पाणी सोडलं आणि त्यानंतर शेतातला चिखल काढला. या कार्यक्रमादरम्यान त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच शेतात काम करण्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शनही दिलं. पालकमंत्री म्हणाले की सरकार शेतकरी मित्र असून त्यांना अधिक सक्षम बनवण्यासाठी विविध उपाययोजना राबवत आहे. या कार्यक्रमाद्वारे ते शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढला असून त्यांच्या कामामध्ये ऊर्जा आलेली दिसते. सरकारकडून अशा प्रकारच्या थेट भेटी व कामकाजामुळे शेतकरी वर्गाला अधिक आत्मविश्वास निर्माण होतो, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. यावेळी राधानगरी कागल उपविभागाचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे, तहसीलदार अनिता देशमुख, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, दीपक शेट्टी, तालुका प्रमुख तानाजी चौगुले, संतोष ताईशिटे, विलास डवर, संतोष पाटील, कृषी महसूल व विविध विभागांचे अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
आपण थेट बांधावर आलाय, काय सांगाल या कार्यक्रमात?
एक जुलै या कृषी दिनाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे पीक उत्पादन वाढीसाठीचे अनेक उपक्रम, शेतीसाठीचे नवनवीन अशा पद्धतीचे प्रकल्प आणि त्याचबरोबर शेतकऱ्याशी नातं जोडणारा आजचा उपक्रम मध्ये म्हणजे माझा एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीची एक अभिनव संकल्पना घेऊन आज जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, तीनशे गावांमध्ये त्या त्या ठिकाणी तिथं तिथं आज शेतात सगळेजण काम करतायत, शेतकऱ्यांशी संवाद साधतायत, शेतकऱ्यांच्या वेदना आणि शेतकऱ्यांच्या बरोबरचा संपर्क करून अजून सुद्धा शेतीसाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येईल ते करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. आज राधानगरीच्या या आमच्या सन्माननीय चौगुलेंच्या शेतामध्ये इथं प्रांत आहेत, आमचे सन्मान्य प्रांताधिकारी आहेत, सन्मान्य तहसीलदार आहेत, आपले तालुका उपविभागीय अधिकारी कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत, सर्व कृषी क्षेत्रातले, सर्व महसूल क्षेत्रातले आणि त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. भाताची रोप लावण, वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा थोडंसं शेतात राबलो पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मातीशी नाळ जोडली पाहिजे, अशा पद्धतीचा आजचा हा आजचा हा अभिनव असा प्रयोग आहे. आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारी सुद्धा शेतात रोप लावालेत, त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद आहे आणि मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे. म्हणजे.